श्री क्षेत्र तुळजापूर, आई तुळजाभवानीचं जागृत स्थान. नवरात्र आली की मंदिर तेजाने उजळतं. ढोल ताशांचा गजर, भक्तांच्या जयजयकारानं संपूर्ण परिसर दुमदुमतो. पण यावर्षी हवेत काहीतरी वेगळं होतं. मंदिराचा मुख्य पुजारी अचानक गायब झाला होता. मंदिर शांत होतं आणि गावकरी चिंतेत. रुळजा त्या गावात एक लहानशी मुलगी. रुळजा आई-वडील नाहीत, पण एकच नातं तिचं, आई तुळजाभवानीशी. दरवर्षी रुळजाच पहिल्या नवरात्रीला दिवा पेटवायची आणि तिला खात्री होती, आई माझ्याशी बोलते. यावर्षी ती दिवा लावायला आली, पण ती दिवा लावताना अचानक बेशुद्ध पडते. गावकरी धावत येतात आणि पाहतात, रुळजाच्या कपाळावर त्रिशूळ चमकत होता. तेजस्वी, लालसर, दिव्य. आईचा इशारा. काही वेळानं रुळजा शुद्धीत येते, पण तिचे डोळे बदललेले असतात. शांत पण तेजस्वी. ती मंद स्वरात म्हणते, आई भवानी म्हणाली आहे, हे नवरात्र केवळ उत्सव नाही, ही परीक्षा आहे. अंधार येतोय आणि तो आपल्या गावातूनच उठतोय. गावकरी गोंधळतात आणि तेवढ्यात मंदिराच्या मागे आढळतो एक तुटलेला त्रिशूळ आणि रक्ताळलेला कपडा. पुजारी कुठे आहे? कुणी त्याला हानी पोहोचवली? रुळजा म्हणते, तो जिवंत आहे, पण एका अंधाराच्या शक्तीत बंद आहे. त्या रात्री मंदिराच्या कळसावर एक काळसर सावली उभी दिसते आणि रुळजा झोपेत पुटपुटते, आई, मला मार्ग दाखव. दिव्य शेरणी आणि गूढ मंदिर. दुसऱ्या दिवशी रुळजा जाते जंगलाच्या दिशेने. एक शेरणी तिच्या समोर चालत जाते, जणू वाट दाखवत असते. तेवढ्यात ती पोचते टेकडीमागे असलेल्या एका प्राचीन गडप झालेल्या मंदिरात. तिथं असतो एक शिलालेख. जर नवरात्रात 9 दीप पेटले नाहीत तर रक्तशक्ती जागृत होते. ही शक्ती आहे आई भवानी नाही, ही तिचं अंधरूप आहे. रोजा घाबरत नाही. ती परत येते आणि गावकऱ्यांना सांगते, हा अंधार आपल्यातच कुणीतरी वाढवत आहे. तेवढ्यात ती शेरणी तिच्यासमोर थांबते आणि तेजाने झळाळून देवीच्या रूपात बदलते. आई म्हणते, रोजा, तू माझा अंश आहेस आणि तुझ्या हातातच या गावाचं रक्षण आहे. पहिल्या नवरात्रीची मध्यरात.
रोजा एकटीच मंदिरात बसलेली, ध्यानात. तेवढ्यात काळा झापड घातलेला एक पुरुष येतो आणि म्हणतो, मीच पुजाऱ्याला बंद केलं. आई भवानी फक्त निवडक भक्तांचीच मदत करते, म्हणून मी रक्तशक्तीला जागृत केलं. तो रोजावर त्रिशूल उगारतो, पण त्याच क्षणी रोजाचं कपाळ झळाळतं. त्रिशूळातून तेज निघतं आणि मंदिराचं संपूर्ण वातावरण उजळतं. शेरनी पुन्हा प्रकट होते. रोजा ओरडते, आई तुळजाभवानी! आकाशात वीज चमकते. अंधशक्ती नष्ट होते. मंदिराच्या तळघरातून पुजारी सापडतो, शुद्ध पण बांधलेला. तो सांगतो, रोजा, तू निवडलेली आहेस, पण अजून 8 दिवस शिल्लक आहेत. प्रत्येक दिवस एक नवीन परीक्षा. शेवट. नवरात्र दिन एक समाप्त. पहाटेचा जयघोष होता. मंदिरातील पहिला दिवा आपोआप पेटतो. गावकरी रोजाकडे पाहतात. ती आता फक्त भक्त नाही, ती आहे आई तुळजाभवानीची कन्या, तिची योद्धा. रोजा मंद हसते आणि म्हणते, आई फक्त गाभाऱ्यात नसते, ती आपल्या धैर्यात असते, जेव्हा आपण अन्यायाच्या विरुद्ध उभं राहतो. भावपूर्ण स्वरात, मंद संगीताखाली, जय भवानी, जय तुळजाभवानी, माझं रक्षण कर आई तुळजाभवानी.